केलंय ग?
पण काय कशा झालं तुम्हाला माहित नाही काय?
काय हो इथं धना आहे, कोथिंबीर आहे, टमाटा आहे, कांदा आहे, लसूण आहे आणि आला आहे. तर मला सांगा हे सगळं साहित्य कशा करता वापरायचं चालू आहे आता? ही का केलं पनीर फिनीर सकाळी दूध ठेवून?
की काय तर तापू घातलंय, अजून करायचंय.
हे बघा दूध इथं आहे, आता पनीर बनवायचं आहे. हो
पनीर बनवायचं नाही, हे तुम्ही आणले, हे बनवायचं. काय आणले आज? कशाचा बेत आहे तर आज रगील पैकी चिकनचा बेत आहे. चिकन जाऊन शिना मगाशी आणलं या आणि हे बनवून शिना दी म्हणून शिना महागा लागले तर उशीरच्यानं जेवायचं आहे जेवायचं आहे लय कसं व्हायला लागलंय. झणझणीत बेत कर, तुझ्या मुटक्या आसरापासून कालवून करून मला खायला दे. मग बर म्हणलं देते, तर म्हणलं आणा जावा ना करून देते म्हणलं, तर त्यांनी जाऊन शिना आणलंय. तोपर्यंत त्यांनी एक दोन
तर मित्रांनो काल हिच्या काकाच्या जेवण केलेलं आहे. कुठं?
काकाच्या
काकाच्या जेवण केलेलं आहे, त्याच्यावर अजून काय नाही. मला सांगा बरं चक्कर येईल का राहील?
राहू द्या तुमची चक्कर बघलेला ठेवा. आता झणझणीत बेत करून देते, खावा मस्तपैकी.
हां तर आज आपल्या चालू आहे बघा, हे बघा हे आणलंय चिकन, हे आता चांगलं मस्तपैकी धुवून पेन घ्यायचं आहे. आणि मग आता आपली बायमा शिजू घालणार आणि एवढं मटेरियल काढलंय, सगळी पेस्ट पेस्ट बनवून मग आपल्याला भाजी बनवणार आणि भाजी बनवून खायला देणार.
नाही नाही आता भाजी बनवल्याशिवाय तुम्हाला खायला कसं येणार आहे?
नाही बेगर भाजी बनवता बी आम्ही खाणार आहे बरं का, त्या हिशोबानंच बनव.
आधी घेणार आहे न, आधी घेणार आहे कुकर मध्ये शिजवून शिना नुसतं तेला मीटर आणि परत हे सगळं भाजी टाकणार आहे.
हम्म
एकदम भारी करून देते आज तुम्हाला. तुमच्या म्हणजे तोंडाला चव नाही ना, तर चव कशी येते आज बघा.
हा तर बघा मित्रांनो आज अजून आपल्याला स्पेशल मटणाचा बेत आहे आणि आज मटण आपलं बनणार आहे ते स्पेशल आपल्या कशात बनणार आहे? सुक्या मसाल्यात बनणार आहे. आणि त्या दिवशी मस्त बाकी झणझणीत आणि तरीदार भाजी झाली पाहिजे,
अव खाताना पोट भरलं, मन भरलं, पोट भरलं पाहिजे, मन भरलं नाही.
हाताचा वास नाही गेला पाहिजे. लोक मित्रांनो म्हणते ती बोकडाच्या मटणाची भाजी असल्यावर हाताचा वास राहतो. आपल्या मसाल्यानं तुम्ही कशाची भाजी बनवा, जर मसाल्याचा हाताचा वास गेला तर मला बोला. असा आपण मसाला करतोय.
मसालाच तसा आहे
आणि काय लोक आपल्याला म्हणते ती हो माझ्यासारखा मसाला करा येतो का? अगं बाया म्हणाव तुझ्यापेक्षा दहा पटीनं चांगला चांगल्या क्वालिटीचा मसाला बनवतोय म्हणाव.
आणि ती पण निर्मळ मनानं, अजून पवित्र मनानं बनवतोय.
निर्मळ मनानं स्वच्छता आणि सगळं दाखवून करतोय. भाजी बनवाय गेल्यावर त्यात काय आम्ही कांद्याची टलकार पोवाय जोगा मसाला बनवत नाही.
जाऊ द्या ते आपल्याला काय करायचं. तर मित्रांनो चला, ह्यांना आता राग एका गोष्टीला, ती पण एका दिवशी व्हिडिओ मी बनवेन, ती आता विषय कट करते. चालू आहे बघा आता ही बनवायला. तर घेते आता पहिलं चिकन ही दोनशे ना पहिलं. तर चला आता चिकन धुते.
पाणी ओतलंय, आता ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बायमा चालू आहे इकडली तिकडे भांडी निसती घ्यायला, धुयाला काय घ्यावं लागतं आणि काय नाही.
घेतलं या
बघा बारकच ताट आणलंय बरं का, कमीत कमी यात दहा किलो बसेल एवढं ताट आणलंय. किती किलो बसेल?
दहा दहा किलो बसतं का? लय बसल की दहा पंधरा किलो बसल.
ती मलाच हा करते बघा कसं धुतले बघा, हे पाणी निघालंय. अजून एकदा धुणार आहे बरं का ही स्वच्छ एकदम ते शिजवून घेतली ही भाजी केलेलीच तुम्हाला दाखवतो.
एकदम
तर हे बघा आता एक दुसऱ्यांदा धुवून घ्यायचं चालू आहे.
स्वच्छ धुवून घेतलं म्हणजे मग काय आपलं
हां, आता काय धुवायची गरज नाही, हाय धुवून झालंय. तर आता ठेवलाय आपला कुकर.
कुकर.
तर आता ह्यात काय काय मसाला जाते तर काय काय वापरते काय काय नाही बघूया. काही हळद पहिल्यांदा घेतली बघा, हळद किती टाकली बघा. आपल्या गावाकडे म्हणल्यावर हळदी मिठाला कमी नसतंय हो.
हळद आपली कशी आहे मित्रांनो, आपण हळकुंड आणून घरीच हळद तयार बनवतोय, त्यामुळं हळदीत हळदीत सुद्धा चव असते बरं का मित्रांनो. त्यामुळं कलर पण येत आहे आणि मिठाचं मटण लेकरं खाते ती पण, त्यामुळे जरा आपली हळद पुरती जरी टाकलं तर कडवाट होत नाही, कडवाटपणा येत नाही. तर हे सगळं मी लागली भगुल्यात बघा, हे असं हलवून घ्यायला. चौकंडा हळद लागली, मीठ लागलं म्हणजे रश्यात चव उतरते,
रश्यात बी चव तर तीन मिठाचं प्रमाण जास्त ठेवलं तर मटणाचं बी फ्लेवर एकदम मस्त बाकी म्हणजे चव येते.
मटणाला पण चव.
मीठ कमी फिमी लागत नाही किंवा असं पांचाट पिंचाट लागत नाही, एक नंबर लागतं. तर बघा हे बघा सगळं झालं हे मिसळून. आता कडलं असेल आपलं तेल,
तेल कडलंय, तेलात काय सुद्धा टाकलं नाही बघा,
बघा साधा हाय असं तेल आहे नुसतं.
तेल पण एकदम भारी तापलंय.
कशी वापा चालायला लागले सगळं मटण टाकून. आणि पीस एकदम मोठं मोठंच ठेवलेत बरं का, छोटं छोटं केलं नाही तर.
छोट छोट काय मुंबईला गेला म्हणून छोट छोट शब्द या लागलं काय तोंडात,
छोटं छोटं म्हणजे बारकं केलं नाही तर कसं होतंय, बारकं केलं का नाही जरा एखादी चुकून आपल्या कामामुळे शिट्टी जर जास्त झाली तर आपल्याला मग नुसतं सूपच प्यायची भारी आहे.
तर त्यामुळं लय बारीक करायचं नाही. तर मित्रांनो तेल घेतलंय ओतून शिना बरं का. आता लागली भाजी बनवायला, करून शिना जरा उशीर झाला बघा, दुसरं काम पण लागलं होतं ते काम करून घेतलं आधी. आणि असलं म्हणल्यावर लय राडा उठतोय वय, एक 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 सगळं बारीक करायचं, खोबरं घ्या, कोथिंबीर घ्या, सगळं हवा इथं बारीक करून घेतलंय.
घेतलंय बघा बारीक करून सगळं.
आता नुसती भाजीच टाकायची. आपला मसाला पण घेतला इथं, हवा इथं आपला मसाला पण घेतला आहे. कसा आहे बघा मसाला, काय कसं दिसतंय बघा.
कसे क्वालिटी एकच नंबर दिसतोय.
मटण इथं घेतलंय शिजवून शिना, मेन तुम्हाला दाखवायचं राहिले की मटण. हवा ही हाडकाचा पीस आलाय, स्वतःला आवडतो हाडकाचा पीस, पहिल्यांदा हाडकाचा पीस आलाय.
हाडका पीस.
घ्यायची भाजी करून शिना. तर बघा आपलं ही सगळा मसाला घेतला, ह्यात कोथिंबीर, लसूण, आलं, धन आणि आपलं टमाटून खोबरं मी काय ते टमाटून कांदा भाजून घेतला होता एकदम लाल भडक होस तर तव्यात. आता घेती भाजी करून अजून भाकरी बनवायच्या त्या. थकून आली दमून आली म्हणलं काय तर भूक लागल, पण कशाला भूक लागतंय नाही ती जास्त उलट वाटतंय माझ्या मागे. जाऊन ह्यांनी आणलं म्हणलं मला काय खाऊ वाटत नाही करून शिना दे. बर म्हणलं देती आणा जरा. आता नाही कशाला म्हणायचं परत अजून म्हणायला आण तू म्हणून मला करून दिलं नाही हाय का नाही सांगा. तर हे आता घेते ही हलवून शिना. तेल पण मी लय नाही बरं का ओतलं, दोन पळेच तेल तेल सुटत. तर हे आहे काय
खोबरं
सगळं एक जीव घेते बरं का बहिणीनं करून शिना. आज खरं मन लाग नाही बघा, काय करू वाटत नाही, झोप वाटतं एवढा कटाळा आलाय. पण कुणाला सांगायचं कटाळा आला न आलं तरी हे तीन चार वाजल्यापासून आल्यापासून एक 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 चालूच आहे. प्रवास काय चुकाचं नाही वाटतंय तेवढं, नुसतं अंगाचं सगळ्या खेळगा होतं या. अंग जे दुखतंय म्हणता सांगून उपयोग नाही का अंग दुखतंय. तर हे हे असं झालं. तर आता जरा अजून थोडं खोबरं मी भाजून ती भाजू देते बरं का, कारण की जरा बा खोबरं जरा वीस लाल जरा झालं की आपली भाजी पण मिळून येते आणि जरा चव पण लागते. तर आपला चालला आता ही मसाला. तर ह्या ही मसाला मी किती टाकते तुम्ही बघा, दोन चमचे मसाला टाकलाय आणि हे अजून थोडं, कारण की आज जुती खायला आहे म्हणून शिना जरा जास्त झणझणीत बनवायचा आहे, कारण की तिला लागतं झणझणीत.
झणझणीत बनवा. हं.
मला नाही बरं का लय तिखट आवडत, तिखट म्हणजे आपला मसाला तिखटच आहे, पण मी लय अशी एकदम कडक मला नाही चालत, चालतंय पण असतं काहीतरी.
लेकरं आहे ती खाते ती.
हा, आणि मेन म्हणजे मला पोटाला माझ्या नाही सोसत तिखट, त्यामुळे आपण लय तिखट हम्म ओंकारला नाही चालत बरं.
कसं आहे दादू खातो पण ओंकारचं जरा
तर
घेतलाय बघा ही भाजी.
आता नुसतं बघा एक अजून एक दहा मिनिटं थांब, बघ कसलं भारी वास सुटते. दहा मिनिटाची काही गरज नाही, आताच हे झालंय सुगंध सुटल्याने झालाय सगळीकडं. कसला भारी मित्रांनो, या खायचं असलं तर आपल्या घरी त्याला रोडीला बघा खाऊन ना आमची करण्याची पद्धत कशी आहे कशी नाही ती पण सांगा,
बहिणीनं पण एक सांगा बरं का, ट्रॅक्टर काय त्याच्यावरची ती वरच वरच ती तरी असते ना, ती आपण ह्याला वापरली ना, कट बघा कसा नुसता भारी येतोय, एक नंबरच कट येतोय.
तीच वापरायची. मटण शिजवून घेतलेलं असते आणि त्याच्यावरची जी तरी असते तीच वरची अशी घ्यायची.
हम्म.
आपण आधी तर तेल वतलेलंच आहे, पण शिजवताना जे तेल वतलेलं असतंय ती ह्यात अशी जरा ही करून घेतलं की भाजी मिळून येते आणि चव पण लागते, कारण की ती मिठाचं पाणी असतंय त्यामुळं चव लागतंय. थोडं जाऊ दे मीठ.
मी काय करते, घेते सगळं काय असेल ते ओतून. जरा एक तीन मिनिटं थांबूया, तीन मिनिटांना बघूया कलर कसा येतोय. तर मित्रांनो बघा आपली भाजी झाली बनवून शिना. बघा भाजी किती केली किती नाही तुमच्या डोळ्यात देखत आहे. भाजी एवढीच आपली थोडी केली आहे, कारण की खाणारी हाय लय नाही. अं, ह्यांनी भाऊजी ज्योती दोन पोरं ताई तर आता जेवली, त्यामुळं त्यांच्यासाठी लागणारी भाजी मी बनवून घेतली आहे. आता ज्योतीकडे हाय भाकरी करायचं. तर भाजी बघा तुम्ही कशी आहे बघा, घट्ट आहे का? <coughs> कुठलाच मसाला दुसरा वापरत नाही मी बहिणीनं, मी आपला काय असेल ती मुटका इसरूच आहे. तर असं एकदम काळा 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 कट येतोय आणि खायला पण तसाच चव लागतो एकदम बेस्ट. तर आपण मटणाचं कालवण झालंय सगळं रेडी हो का, है का, हो का तुमच्या डोळ्यात देखत आहे सगळं काय असेल ते. कसं झाले जोता
एक नंबर आणि झणझणीत आणि तिखट मस्त पैकी.
नाद करते का, येऊ लागतं एक बार <laughs> खायला, आणि ते पण असं उकळ आलेलं चिकनाची मटणाची भाजी खायला.
यावं लागतंय खिलारवाडीला चिकन.
आणि एक दिवशी मित्रांनो ह्यांना सगळ्यांना म्हणते ती का मम्मी किंवा ज्योती म्हणते ताई आम्हाला एकदम कडक मासा तळून शिना, ती पण तव्यातला मासा मसालेदार करून पाहिजे, ती पण आपल्या मुटक्या यसरातला.
हा.
तर एका दिवशी सवड ज्या दिवशी किंवा मिळेल त्या दिवशी ह्यांना शिना सगळ्यांना बघा कडक मासा करून द्यायचा आहे, ती पण आपल्या मुटक्या यसरातला. तर आपल्या भाजीला आता आलाय उकूळ. तर बघताय तुम्ही कसा आहे कलर जाता आ झाली बरं का भाजी. बघा ह्याचा लय असतं हे आणलं का नाही घरी बघा, ह्याचा उठा रेटा लय असतं या. शिजवा, परत अजून भाजी करा, भाकरी करा, कांदा चिरा, लिंबू चिरा, परत त्यांना वाडा, परत ताट धुवा. तर हे असंच चालत राहणार आहे. आता सगळी भाजी रेडी झाली, मकाच्या भाकरी पण तयार झाली त्या. तर आता घेते ह्यांना सगळ्यासनी वाढून शिना. तुम्ही पण.